Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचे सात वाजले आणि सुयोग इकडे नवीन गाईचं आपल्या दूध काढतायत. बाकी सगळ्यांची दूध काढून झालेत, पण त्यांना ना सोडणार नाही आज, कारण सुयोग डेअरीमधून जाऊन आल्यानंतर सोडणार. तर सगळ्यांना गोचडीचं औषध लावून मग सोडणार आहे बाहेर, कारण एक एक करून सगळ्यांना सकाळी सोडलं ना की मग वाड्यात काय त्या लवकर येत नाहीत, आणि सकाळच्या वेळेस औषध लावून सोडलं की चांगलं असतं, म्हणून सगळ्यांना सोडणार आहे. गौरी आणि आपली वसू आहे ना ती बाहेर बांधली, कारण जागा होत नाही ना, म्हणजे दूध काढायच्या टायमाला ना ॲडजस्ट होत नाही, सगळ्या गाई मग मागे पुढे असतात. त्यामुळे चहा ठेवला आहे एक साईडला, बाकी सगळं आवरून घेतलं आहे कचरा वगैरे. इकडे गौरी आहे आणि इकडे वसू. सगळं खळ्यामध्ये शेण टाकलं आहे, कालच झाडून काढलेलं सगळं, आता परत सगळं झाडायला लागणार. सोडलं नाही म्हणून अशी बघतेस का काय रागाने? काय ग? <laughs> कोंबड्या आहेत ना, गोचडी वगैरे कुठे असेल ना तर ते खातात गायींच्या अंगावरची. हे बघा उडी मारून मारून, म्हणजे त्यांना ते काय लागत नाही, टोचत वगैरे नाही, पण त्या कोंबड्या वाड्यात वगैरे असलेल्या चांगल्या असतात, म्हणजे कुठे खाली वगैरे गोचडी पडलेली असली की मग ती खातात. ही बघा मारकुटी बघा. तिला ना मोठ्या कोंबडीला पिंजऱ्यातून बाहेर काढले की लगेच इकडे करंडोळ्या देऊन बसते अंड घालण्यासाठी. त्या मंडळी सकाळचा पहिला थोडा चहा घ्यायला. आता सव्वा सात झाले, सुयोग थोडा वेळ डेअरीत जातील आणि बघू बघूया काय करायचं आणि काय नाही ते. कसं बाहेरचं वगैरे काम आता झालेले आहेत ना आतली वगैरे, फक्त पाण्याची वाट बघायची, नाही तर नाश्त्याची तयारी करायची तोपर्यंत. आज जरा काय काय काम आहेत बघू एक एक, उन्हाच्या आधीच जरा घरी पण जायचं आहे खाली. सगळ्या कबाडातल्या साड्या आहेत त्या नेऊन ठेवायच्या आहेत आणि नवीन स्टॉक आहे तो घेऊन यायचा आहे अजून, म्हणजे वे नवीन म्हणजे आत्ताच घेतलेला नाही आहे, खरेदी केलेला, आधीचाच आहे, कारण आता महाशिवरात्र पण येते तर त्यावेळेला पण साड्या लागणार आहेत. त्यामुळे आत्ता ज्या माझ्याकडे हळदी कुंकूत नेसलेल्या होत्या ना, त्या आता नेऊन ठेवणार आणि आता दुसऱ्या काढणार, असं करणार. त्यामुळे ते सगळं लावून पण ठेवायचं, कारण ह्यांच्या हातात दिली ना मी साडी नेऊन ठेवायला तर ते हँगरला वगैरे लावून ठेवणार नाहीत, असेच टाकून ठेवले असतील. आणि आत्ता मला सांगतायत की तुझ्या साड्या मी अशाच ठेवल्या आहेत नेऊन, त्यात तू व्यवस्थित जाऊन लाव. तर मी आता ते लावणार. आम्ही दोघं पण जाणार आहोत, कामं वगैरे सगळी उरकून. आणि इकडे हे औषध बनवत आहेत गोचडीचं. तर एवढ्या पाण्यामध्ये किती टाकणार तुम्ही?
हम्म?
एवढ्या पाण्यामध्ये
त्याच्यामध्ये
किती?
अडीच आहे.
अडीच एम एल.
हम्म.
आणि हे पाणी किती आहे?
हे पाणी जवळजवळ दोन अडीच लिटर आहे.
अच्छा, दोन अडीच लिटरमध्ये पाच एम एल.
हम्म. कारण हे जास्त स्ट्रॉंग नाही बनवायचं आपल्याला, थोडं थोडं लाईटलीच लावायचं, कारण त्यांना हे आहेत ना गाभण आहेत त्याच्यामुळे
हम्म. गाभण आहेत ना म्हणून. हम्म. त्या गाई ना म्हणजे गाभण आहेत, तर त्यांच्यासाठी म्हणून एवढं स्ट्रॉंग औषध नाही बनवायचं आहे, थोडं लाईटलीच बनवायचं आहे, फक्त की गोचड्या जाण्यापुरती. कारण ह्याच्यापेक्षा जास्त पाच एम एलपेक्षा जास्त पण आपण औषध टाकू शकतो, पण आम्ही कमी टाकतो आहे. वासरांना आपण लावतो,
लाईटली.
हां वासरांना पण लावायचं आहे म्हणून ते सर्व असं लाईटली. तर ते घेत आहेत आता लावून. वाडा अजून साफ करायचा आहे पण तो नंतर, कारण सगळं औषध वगैरे लावून ह्यांना बाहेर चरायला सोडायचं आणि त्यानंतर मग वाडा वगैरे साफ करायचा. तर ही पहिलीच घाबरते, घाबरते म्हणजे ही अगदी अंगाला हात लावून घेतच नाही बाबी, तिला एलर्जी आहे पाण्याची वगैरे. बाकी आमच्या सगळ्या गाई आणि वासरं पण घेतात औषध लावून बरोबर. हम्म.
ती पूर्ण तीन
अच्छा, म्हणून तुम्ही फडक्याने लावताय ना. स्प्रे पण आहे आमच्याकडे, हा बघा, पण स्प्रेनी मारून वरच्यावर लागतं म्हणून ते असं ना फडक्याने लावतात, म्हणजे ते व्यवस्थित असं स्किनला लागतं चांगलं. गुरांना औषध वगैरे लावून झालं आहे आणि त्यांना बाहेर चरायला सोडलं आहे. औषध लावल्यामुळे पूर्ण वाडा सगळा धुवून काढतात स्वच्छ, म्हणजे कुठे काही गोचडी वगैरे खाली पडलेली असली तर ती असं मधून मग निघून जाते. तशा काय कोंबड्या आहेतच खायला, एखाद दुसरी असली तर कोंबड्या खातात.
कोंबड्या खातात.
वरती फॅन चालू आहे. आपल्या बागेतली मेथी कालच काढली आणि काढून रात्री स्वच्छ निवडून धुवून अशी नितळ ठेवली होती आणि आता चिरते बारीक. मला बनवायचं आहे नाश्त्यासाठी मेथी पराठा.
ती पराठे बनवायला घेतलं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं बेसन दोन चमचे छोटे, आलं लसूणची पेस्ट, ओवा, लाल तिखट, हळद, चवीप्रमाणे मीठ, दही, हे सर्व मिक्स करून घेणार आणि त्यानंतर ह्याचे पराठे बनवणार. मेथीचे पराठे झालेत तर या नाश्ता करायला मेथीचे पराठे, शेजवान चटणी आणि दही. दही हे रेडीमेड आहे कारण विरजनसाठी म्हणून मी आणलं होतं. दही तिकडे मी लावलं आहे आज सकाळीच. तर चला मी नाश्ता करून घेते, या तुम्ही पण. आत्ताच आली आहे मी घरून आणि साड्या घेऊन आली येताना, ज्या बरेच दिवस नाही बरेच वर्ष नेसल्या नव्हत्या, असं बरेच म्हणजे एक दोन वर्ष नेसल्या नव्हत्या अशा साड्या. आणि ज्या आपण ज्या आता नेसलेल्या त्या सगळ्या कपाटात ठेवून दिल्या आहेत. आणि येताना ना ह्याला काय बोलतात, तपेलं आणलं आहे पाणी गरम करायचं. तर हे बघा माळ्यावरती होतं तपेलं, एका टायमाला चार जणांची अंघोळ होईल एवढं पाणी तापतं ह्याच्यामध्ये. तर चूल ना आता आम्ही बाहेरच्या साईडला करणार आहे, त्यामुळे मग एवढं मोठं तपेलं म्हणजे आपल्याकडे माणसं जरी आली तरी एकदाच पाणी गरम होईल असं.
हो,
तर इकडच्या साईडला करणार चूल अशी बाहेर. आणि तपेला आणताना हे काय सगळं ड्रेस खराब झाला माझा, काळं लाग.
ते होणार, ते काळं आहे ना,
हे पहिले यूज करायचे का मग आता का नाही करत आपल्याकडे?
यूज करायचं पहिले आम्ही लहान. काय ती तोप ठेवती ना, ती जड आहे.
त्या टोपात पण आमच्या दोन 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 जणांच्या आंघोळ होतात ना, म्हणजे व्हायच्या आधी.
हा, दोन जण.
आता काय एवढं कोण माणसंच नाही आहे तर काय तेवढं पुरतं.
हे आम्ही मराठी शाळेत लहान होतो ना तेव्हाच आहे ते याचं आहे,
म्हणजे तुम्ही पूर्वी हे करायचात यूज?
तांब्याचं आहे.
हां, पूर्वी तुम्ही हे यूज करत लहान असताना, तेव्हा माणसं पण तुम्ही भरपूर होतात.
हं? हा मग हो, तांब्याचं आहे, घाटावरून आणलं वरून मलकापुरात.
आता हाय कोण घरात? साडेबारा झाले, साडेबारा झाले ना का पावणे एक झाला?
एक वाजले, एकला पाच मिनिटं आहेत.
एक एकला पाच मिनटं आहेत, एकला पाच मिनटं आहे. जेवण वगैरे करूनच गेली होती. आमच्याकडे दोघांकडे पण सेम जेवण आज, मुळ्याची भाजी.
हो,
माझ्याकडे पण नाही, आईने पण तीच बनवली मुळ्याची भाजी. कोथिंबीर पेरायची होती पण आता बघूया हे काय म्हणतात. करायचे का टपामध्ये?
ते सगळं हे करायला लागेल ना, शेणखत बिनखत.
राहू दे राहू दे, कंटाळा आलाय असं ना, कंटाळा येतो.
एक वाजता.
म्हणजे कंटिन्यू काम असेल ना तर बरं वाटतं. मध्ये जर गॅप ठेवला ना आणि कुठे बाहेर गेलं की येऊन मग परत करायचा म्हणजे कंटाळा येतो. जाऊ दे, आहेत उद्या पण करू शकतो.
आपले काय सगळे दिवस सारखेच आहेत.
आपले सगळे दिवस सारखे कामच करायचे. आता ना असं ते शेड्यूल सगळं लिहून ठेवायला लागणार आहे ना, खूप कामं पेंडिंग आहेत. म्हणजे छोटी छोटी सगळी अशी मेन मेन असं काम नाही म्हणता येणार, पण ना ती सगळी छोटी छोटी कामं पण लक्षात राहत नाही, असं विसरता विसरायला होतं. त्यामुळे आता आम्ही येता दोघांना दोघं येताना तो तेच डिस्कस करत होतो की कामं आपली बरीचशी आहेत बारकी बारकी, पण ती लक्षात राहत नाही. तर म्हटलं आता शेड्यूल आपण लिहायला पाहिजे कामाचं. हां, उद्या हे करा, एवढी एवढी तरी कामं करायचीच आहेत असं <laughs> रात्रीचं लिहून ठेवलं पाहिजे.
हो, रात्री यायला पाहिजे.
हे बघ ह्याच्यामध्ये सगळ्या जुन्या पुराण्या साड्याच आहेत गोणीमध्ये. ह्या साईडला पण लागणार आहेत आणि तिकडे तो पूर्ण असा चौकोन, ते बघा तिकडे. आणि इकडे पण ना त्या ऊसापासून ते असं केळीच्या आतमध्येपर्यंत चौकोन आम्ही करून रोपं तयार करणार आहोत. म्हणजे रोपं तयार केली आहेत, लावायचे आहेत, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आम्ही करू तेव्हा बघा तुम्ही. दोन वाजलेत आणि जेवायला बसलोय आता. सुयोग तिथे बाहेर जरा काम करत होते त्यामुळे एवढा उशीर झालाय. तर जेवायला बसलोय आणि आज जेवायला मुळ्याची भाजी केली. सकाळचा मेथी पराठा, थोडंसं शेजवान चटणी, सलाड, लिंबू आणि मुळ्याची भाजी. इथे आमटी तर कालचीच आहे, या छोट्याशा ह्याच्यामध्ये गरम केली आणि भात. आत्ताच भाजीला सगळ्या पाणी मारून झालेलं आहे. सुयोग पण आले डेअरीमधून. तुम्ही आता पण विसरलात गोमूत्र न्यायचं. सकाळी पण निस विसरलात, दुपारी आपण गेलो तेव्हा पण विसरले.
आता नेऊन बाहेर ठेवतो ते, मग सकाळी दुकान उघडतील तेव्हा त्यांना भेटत.
हां ठीक आहे. कोंबडी फिरतायत त्यांना पण टाकायच्या आतमध्ये.
चारशे पाच खातो, सगळं खातो.
काय सोडतच नाही तो कोंबडा, पिसावलाय तो. <laughs> तेच काय म्हणून सोडत नाही, त्याला काही वेगळंच वाटतंय म्हणून तो हे झालाय का कळत नाही. ते बघ
झालाय पण तो कसा तयार.
बरं. आणि जरा ॲक्टिव्ह पण झालाय ना. ना आणला तेव्हा काय कळत पण नव्हतं कुठे जायचं काय. त्या वाजलेत सहा वाजू वाजायला आले असतील. आता सगळी घरातली वाड्यातली कामं आटपायची. तिकडून कोंबड्या येतात ना म्हणून ते दिवसभर आम्ही आता लावून ठेवतो. आणि आता संध्याकाळ झाली आहे ना तर ते आता ओपन करून ठेवणार, कारण तिथे वाट आहे म्हणून. पण ते लक्षात राहायला पाहिजे, रोजचं राहतं ना. नाही विसरलो का मग विसरलो असं कसं ते गोष्टी लक्षात राहत नाहीत ना पटकन. साडी बिडी ओपन करायची ती. पक्ष्यांचा आवाज येतोय मस्त असं. हीच वेळ असते इथे ना, असं बरं वाटतं शांत बसायला. पण शांत बसायची टाईम असला तरी पण बाकीची कामं असतात, नंतर बसून चालत नाही. काल ना आम्ही असंच बरं वाटलं म्हणून बसलो आणि काळोख, हां सात वाजले कधी कळलंच नाही.
हम्म. कधी सात वाजले कळत नाही काळोखाला.
मग नंतर कसं पुढे ना सकाळ कामाला उशीर होतो ना, आमोन वगैरे करायला, असा वेळच नाही मिळत निवांत है ना. दुपारी पण म्हटलं ना कामं उरकून बसूया तर जेवणाचा टाईम होतो. त्याच्यानंतर मग थोडंफार ऊन येतं इकडे, मग दुपारी काय बसणार ना दोन तीन वाजता. असं सगळं असतं आमचं. आणि ही पत्रिका आता महाशिवरात्रीचा उत्सव चालू अस चालू होईल. पाच सहा दिवस असतो, म्हणजे पाच दिवस आणि सहाव्या दिवशी महाप्रसाद. तर अशी पत्रिका छापली जाते.
आतमध्ये काय काय कार्यक्रम असतात ते सगळे लिहिलेले असतात. तर तेवीसपासून उत्सव चालू आहे तो अठ्ठावीसपर्यंत. तर महाशिवरात्रीच्या उत्सवाला या. इकडे जवळपास कोण राहणारे असतील, दाबो म्हणजे जवळपासचे राहणारे असतील त्यांना माहितीच असेल देवळे गावात होतो तो महाशिवरात्रीचा उत्सव श्रीदेव खडगेश्वराचा. आणि कार्यक्रम पत्रिका, कार्यक्रम वगैरे पण माहिती असतील काय काय असतात. यावर्षी होम मिनिस्टर आहे <laughs> पण नवरा बायकोंचा असा जोडी नाही आहे, लेडीज लेडीजची जोडी आहे. कारण इकडचे जेंट्स लोक खूप बिझी असतात, <laughs> ते बायकांबरोबर ती खेळ म्हणजे असं खेळायला वगैरे काय एवढं त्यांना इंटरेस्ट नसतो असं आहे. कारण मी ह्यांना सांगितलं ना की होम मिनिस्टर आहे तर हे बद्दल मला काय जमणार नाही, मी येणार नाही तुझ्याबरोबर, तुला काय जायचं ते जा. तर म्हटलं जेंट्स लोक नाहीच आहेत सोबत, म्हणजे नवरा बायको असं नाही आहे जोडी, लेडीज लेडीजची जोडी आहे. पण बघूया रात्री अकरा वाजता आहे. की महाशिवरात्रीचे ना पाच दिवस कार्यक्रम जे असतात ना ते मी ना एक एक करून असं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे यावर्षी. कारण गेल्या वर्षी फक्त महाशिवरात्रीचा दिवस असतो ना ते दाखवलं होतं, पण ह्यावर्षी मी असं ठरवते की तुम्हाला ना असं आरती, छबिना एक दिवस, एक दिवस कीर्तन आणि एक दिवस तर पूर्ण महाशिवरात्रीचा जो दिवस आहे तो, परत कोणते कोणते स्टॉल असतात आमच्या इकडे लागतात ते दाखवेन, महाप्रसाद दाखवेन, असं सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर I hope की तुम्हाला हे सर्व आवडेल बघायला, कारण त्यानिमित्त तुम्हालासुद्धा कळेल ना की देवळे गावामध्ये काय काय उत्सव होतात, परत कसे कसे होतात. तर यावर्षी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर जे नवीन असतील, ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब करे केलेलं नसेल, कारण अशी खूप लोकं आहेत की व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब पण करत नाही आणि लाईक पण करत नाही. तर व्हिडिओ तुम्हाला, कारण व्ह्यूज येतात त्याच्यावरून समजतात, तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील ना तर एक लाईक पण करा, म्हणजे आम्हाला समजेल, आणि कमेंट पण करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजूला जे बेल आयकॉन दिलं आहे ना काळ्या कलरचं, त्याच्यावरती क्लिक करा, ऑलवर क्लिक करा. त्याने काय होईल की मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येईल. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.